अहिल्यानगर मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकबाकी विरोधात आयुक्त डांगे आक्रमक. अहिल्यानगर मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकीत वसुलीसाठी महानगरपालिकेने शास्तीमध्ये जानेवारी अखेरपर्यंत शंभर टक्के सवलत दिली आहे, तर दुसरीकडे थकबाकीदारांवर कार्यवाही सुरूच ठेवली आहे. गेल्या दोन दिवसात महानगरपालिकेच्या सावेडी प्रभाग समिती कार्यालयाने आठ थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उगारलाय. यात पाच जणांच्या घरांना, खोल्यांना सील ठोकण्यात आला आहे, तर तिघांचे नळ कनेक्शन तोडून पाणी बंद करण्यात आलंय. मालमत्ताधारकांनी शास्तीमध्ये देण्यात आलेल्या सवलतीचा लाभ घेऊन तत्काळ थकीत कराचा भरणा करावा व कारवाई टाळावी, असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. सावेडी प्रभाग समिती कार्यालयाने अरुण रणमले यांच्याकडे असलेल्या एक लाख पासष्ट हजार चारशे चोपन्न रुपयांच्या थकबाकीपोटी त्यांचे घर सील केले आहे. एकनाथ सौंदाने यांच्या एक लाख तेरा हजार एकशे शहात्तर रुपयांच्या थकबाकीपोटी त्यांचे नळ कनेक्शन बंद केले. मालमत्ताधारक अरुण शिरसाट यांच्याकडे मालमत्ता कराची नव्याण्णव हजार एकशे सत्याहत्तर रुपये थकबाकी असल्याने त्यांची मालमत्ता सील करण्यात आली आहे. मालमत्ताधारक विजय जोशी यांच्याकडे मालमत्ता कराची एक लाख पन्नास हजार सातशे सहा रुपये थकबाकी असल्याने त्यांची मालमत्ताही सील करण्यात आली आहे. तसेच मालमत्ताधारक आर एस उतेकर यांच्याकडे मालमत्ता कराची एक लाख चाळीस हजार एकशे वीस रुपये थकबाकी असल्याने त्यांची एक खोली सील करण्यात आली आहे. मालमत्ताधारक शेख मेहबूब अब्बासभाई यांच्याकडे मालमत्ता कराची एक लाख सदुसष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपयांची थकबाकी असल्याने त्यांचे नळ कनेक्शन बंद करण्यात आले. मालमत्ताधारक श्रीमती सुभद्रा प्रभाकर नट नेटके यांच्याकडे मालमत्ता कराची एक लाख एकोणसत्तर हजार सातशे चौतीस रुपये थकबाकी असल्याने त्यांची एक रूम सील करण्यात आली आहे. अधिकारी बबनराव काळे, कर निरीक्षण ऋषिकेश लखापती, वसुली लिपिक संजय तायडे, संदीप कोलते, सागर जाधव, राजेश आनंद, मंजाबापू लहारे, किशोर ढेठे, गोरख डुबे यांच्यासह पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.